नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सामाजिक कार्यकर्ते गणेश गोरक्षनाथ उपनाथ उपाध्ये यांचा कामगारांना अन्नदान करून साजरा करण्यात आला. गणेश उपाध्याय यांचा 16 जुलै 2023 रोजी वाढदिवस होता. दिनांक 18 जुलै 2024 रोजी परभणी शहरातील शनिवार बाजार रेणुका माता मंदिर येथे हा वाढदिवस अन्नदान करून साजरा करण्यात आला. परभणी शहरातील शनिवार बाजार रेणुका माता मंदिर या ठिकाणी सकाळी 8 वाजता गोरगरीब मजूर कामगारांना खिचडी पुलावाचे वाटप अन्नदान करून साजरा करण्यात आला. 50 किलो खिचडी तयार करून वाटप करण्यात आली. वर्षातून 2 वेळेस ते अन्नदान करत असतात. त्यांचा कोणताही उपक्रम असो तो सामाजिक बांधिलकीने जोडलेला असतो. गणेश उपाध्याय हे पोस्ट ऑफिसमध्ये कर्मचारी कार्यरत असून सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. त्यांनी 25 वेळेस रक्तदान सुद्धा केले आहे आणि गरिबांचे प्राण वाचवले आहेत. स्वच्छता अभियानामध्ये ते काम करत असतात. जल अभियान पाणी वाचवा ही मोहीमसुद्धा ते राबवतात. वाढदिवस इतरत्र न करता अन्नदान करून साजरा करावा. कामासाठी मदतीचे कार्य त्यांच्या सौभाग्यवती त्यांना सहकार्य करतात. 2014पासून वर्षातून 2 वेळेस अन्नदान करून आपण वेगळा वाढदिवसाचा संदेश द्यावा असं त्यांची भावना आहे. अशा या सद्गुणी सामाजिक भान असलेल्या समाजवेडा गणेश उपाध्याय गरिबांना मदत करतात. यावेळी त्यांचा मित्रपरिवार यावेळी मनोज कुलकर्णी, अर्जुन लांडगे, देवीदास कटारे, श्री पत्की, गोवर्धन जाधव, संदीप इढोळे, सुनील झाडे, श्री पत्की, करतारसिंग ठाकूर, नितीन मुळे, संजय शिवपुंजे आदीसह मित्रपरिवार उपस्थित होता. मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. पाहूया हा त्यांचा वृत्तांत.
माझं नाव गणेश गोरक्षनाथ उपाध्ये, माझ्या मिसेस आहे गौरी गणेश उपाध्ये. आम्ही 2014पासून 50 किलो तांदळाचा पुलाव गोरगरीब लोकांसाठी आम्ही आमच्या मुलांचा वाढदिवस आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी करतो. यावेळेस आता जुलैमध्ये माझा वाढदिवस असतो, फेब्रुवारीमध्ये मुलाचा वाढदिवस असतो. आम्ही आमच्या वाढदिवसाला इतर बाहेर खर्च करण्यापेक्षा असं गोरगरिबांना अन्नदान वगैरे आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आमच्याप्रमाणे. 50 किलो तांदूळ आणि आणखी मटेरियल वापरून थोडंसं चांगला पौष्टिक पुलाव देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तसंच आम्ही वर्षातून 2 ते 3 वेळेस रक्तदानही करतो. आतापर्यंत 25 वेळा रक्तदान झालेलं आहे आणि आम्हाला एक मनुष्य आनंद मिळतो हे करण्यासाठी.
ज्या अनेकांना माझं आव्हान आहे की प्रत्येकाने आपले आनंदी क्षण असे वेस्ट करण्यापेक्षा गरजू लोकांना मदत किंवा रक्तदान सारखे कार्यक्रम करून करावे. धन्यवाद.
बाहेर खर्च करण्यापेक्षा ह्या गोष्टीत खर्च केलेला मला जास्त आवडतो आणि ह्या गोष्टी करून आम्हाला आनंद भेटतो. अन्नदान केल्याने मनाला एक शांतता भेटते आणि चांगलं वाटते, पोरांना आशीर्वाद भेटतात. त्यामुळे आम्ही हा प्रोग्राम करतो आणि 2014पासून हे करत आहोत. त्यामध्ये कंटिन्यू सातत्य आहे. हे असंच टिकून राहावं हीच इच्छा आहे देवाचरणी. बस.
धन्यवाद.
नमस्कार, मी अर्जुन लांडगे. आज आमचे मित्र श्री गणेश उपाध्ये यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी पुलाव वाटपाचे आयोजन केलेले होते. आमचे मित्र श्री गणेश उपाध्ये हे 2014पासून वर्षभरातून 3 वेळेस या उपक्रमाचे आयोजन करतात. दोन्ही मुलांच्या वाढदिवसाला आणि त्यांच्या वाढदिवसाच्या वेळेस ते पुलाव वाटपाचे काम या ठिकाणी करतात. सकाळी शनिवार बाजारामध्ये बहुतांशी मजूर या ठिकाणी जमलेले असतात वेठबिगारीसाठी आणि त्यांना ह्या पुलावचे वाटप ते करतात. त्याचबरोबर रक्तदानसुद्धा ते करतात. आत्तापर्यंत त्यांनी तब्बल 25 वेळेस रक्तदान केलेलं आहे. आम्हाला आमच्या ह्या मित्रांचा सार्थ अभिमान आहे आणि एवढं सगळं सांगण्याचा उद्देश एवढा आहे की आपणसुद्धा आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण हे वाढदिवस वगैरे साजरे करतो त्यावेळेस अनावश्यक खर्च टाळून या अशा गोष्टी केल्या पाहिजेत. याचा चांगला धडा आपण या गोष्टीतून घेतला पाहिजे. त्याचबरोबर बाकीचे जे उपक्रम आहेत त्यांचे ते सुद्धा खूप चांगले आहेत की 25 वेळेस रक्तदान करणं ही आतापर्यंत ही सोपी गोष्ट नाही. या गोष्टीचा आणखी आम्हाला खूप खूप अभिमान आहे. आपणही सगळ्यांनी असंच अन्नदान करावं असं मी आवाहन आपणा सगळ्यांना करत आहे.
पाटील. आज या ठिकाणी श्री गणेश उपाध्ये सरांनी जे काही आयोजन केलेलं आहे पुलाव वाटपचे, खरं पाहायला गेलं तर हे खूप वर्षापासून त्यांचं सेवा चालू असते आणि खूप छान त्यांची सेवा आहे आणि प्रत्येक वाढदिवसाला त्यांचं आयोजन असतं पुलाव वाटप वगैरे. तर मला वाटतं बऱ्याच जणांनी असं यातून काही बोध घेऊन आपणही असं अन्नदान वगैरे करत जावं, जेणेकरून सर्वांना आनंद मिळेल. धन्यवाद. साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व आणि मार्गदर्शन करणारे आमच्या पोस्ट ऑफिसमध्ये जे आम्हाला नेतृत्व लाभलेलं आहे, त्याचा मला अभिमान वाटतो. धन्यवाद.
राहणार परभणी. आमचे मित्र श्री गणेश उपाध्ये, राहणार माजलगावचे, ते भारतीय डाक विभागात ते एक कर्मचारी आहेत. जुलै 2006पासून ते भारतीय डाक विभागात एक कर्मचारी म्हणून कार्यरत झालेले आहेत. त्यांचं आजपर्यंत जे योगदान आहे, एक सामाजिक योगदान हे फार छान आहे. आजपर्यंत त्यांनी 25 वेळेस रक्तदान केलेलं आहे. तसेच 2014पासून वर्षात ते 3 वेळेस उपक्रम राबवतात. त्यांच्या मुलाचे वाढदिवस व त्यांचा स्वतःचा वाढदिवस पुलाव वाटप या पद्धतीने करतात ते. आणि प्रत्येकाने यातून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे की इतर खर्च करता खर्च कमी करावा व अशा पद्धतीने उपक्रम राबवला तर गरजवंतांना अन्नदानाचा उपयोग होईल आणि प्रत्येकाने ही एक प्रेरणा घ्यावी अशी माझी सदिच्छा आहे. म्हणून साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
ते आपल्या वाढदिवसानिमित्त आणि आपल्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम करतात आणि त्याचप्रमाणे ते दरवर्षी न चुकता रक्तदान करतात. म्हणजे कोणतंही दान असो, त्यांच्याकडून सुटत नाही. ते प्रत्येक गोष्ट समाजासाठी करण्यासाठी प्रयत्नशील राहतात. त्यांचा स्वभावही खूप चांगला आहे. प्रत्येकाला मदत करणे हे त्यांचं वैशिष्ट्य आहे, सर्वांनाही माहीत आहे ते. अशा माझ्या मित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आज आमच्या पोस्ट विभागामार्फत आमचे परमस्नेही आणि आधारस्तंभ असलेले श्री गणेश उपाध्ये साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी आमच्या विभागाकडून त्यांचा जे एक उपक्रम असतो तो स्तुत्य असतो. मग तो रक्तदान असो, अन्नदान असो, त्यांच्या दोन्ही मुलाच्या वाढदिवसानिमित्त आणि वैयक्तिक त्यांच्या वाढदिवसासाठी त्या शनिवार बाजारच्या मैदानावर किंवा मंदिरामध्ये बाहेर बेरोजगार जे काम करतात त्यांना वर्षातून एक वेळेस तरी आपल्याकडून सत्कर्म घडावं, अन्नदान व्हावं, कोणी उपाशी राहू नये या स्तुत्य उपक्रमानं आपला वाढदिवस सार्वजनिक ठिकाणी साजरा करून इतरांना ती प्रेरणा देण्याचं काम श्री गणेश उपाध्ये सर करतात. त्यांच्या या कार्याला माझा मानाचा मुजरा आणि हा कार्यक्रम त्यांचा एक आदर्श करून सर्वांनी कुठंतरी समाजासाठी कामी पडावं असा एक उपक्रम सर्वांनी लक्षात घेऊन अनुकरण करावं एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि त्यांना.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.